बातमी बुलढाण्यातून. शेतकरी नेते Ravikant Tupkar पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रेल्वे रोकोसाठी जाताना पोलिसांनी बुलढाण्यातील राजूर घाटातून त्यांना ताब्यात घेतलंय. शेतकऱ्यांचा आवाज दाबता येणार नाही, लढाई सुरूच राहणार असल्याचं तुपकर यावेळी म्हणाले. उद्याचा रेल रोको होणार असला देखील निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. सोयाबीन कापूस प्रश्नावर झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी उद्या मलकापूर रेल्वे स्थानकावरून मुंबई, दिल्ली आणि गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे गाड्या अडवण्याचा इशारा तुपकर यांनी दिला होता. त्यानंतर पोलिसांनी आता त्यांना ताब्यात घेतलेला आहे.
मला अटक करून शेतकऱ्यांचा आवाज सरकारला दाबता येणार नाही. मला आज असं कळलंय पोलिसांकडून की मला रात्रभर पोलीस कोठडीत ठेवणार आहेत आणि उद्या न्यायालयामध्ये हजर करणार आहेत आणि पोलीस माझी उद्या 15 दिवसाची न्यायालयीन कोठडी मागणार आहे. मला सरकारच्या मार्फत तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. मी एकच सांगतो की मला अटक करून शेतकऱ्याचा आवाज दबणार नाही. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांसाठी लढत राहणार आहे. हसत हसत फासावर जायची सुद्धा माझी तयारी आहे. एक गोष्ट सांगतो, उद्या मलकापुरातलं आंदोलन होणार म्हणजे होणार. शेतकरी कार्यकर्ते जाऊन रेल्वे रोको करणार म्हणजे करणार.